भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र नवनिनिर्माण सेना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्या पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांचे स्वागत मान्य आमदार महोदय सर्व पक्षाचे जिल्हाधिकारी यांनीच कृपया सॉरी सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांनीच पाहतोय आम्ही सांगलीच पाहो तुम्ही होणार आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास दीड ते दोन किलोमीटर चालूच भर उन्हा बारा एकच्या च्या सुमारास हे तुमचा प्रेम ही तुमची पक्षाची निष्ठा हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीबवान आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले असे सरकार मला म्हणाले आता माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी त्यांनी पूर्ण केला दादा आज मी येऊ शकत नाही का नितीन गडकरीचे इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात त्याला काय हरकत नाही प्रथम कर्तव्य महत्वाचं तिथे मतदान आहे माझ आपलं प्रेम एकमेकावर आहे त्यामुळे आपण आला तिथे चालेल बांधवान आता प्रमोदजी सावांना गोव्याचे मुख्यमंत्री आणि मोदींच्या काही घोषणा इथे केल्या इथलं चारशे पाच मोदींनी घोषणा केली आहे संकल्प केलाय की ह्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष म्हणून चारशे पार जास्त जागा या दिल्या त्यासाठी भारत विकसित देश बनवण्यासाठी भारतातील गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करणार आहेत आणि त्यांची हॅट्रीक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करत माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे मोदींनी घोषणा दिली की अगदी बार चारस या चारशो मध्ये रत्नागिरी सिंधुर्गाचा खासदार असावा यासाठी असणार असणार दे तुमच्या तोंडात साखर पडो आणि अडीच पाच झाले तरी मला हरकत नाही पण तुम्ही उन्हात तापतात जास्त पत तुम्हाला ठेवणं मला धोक्याच वाटतय म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो धन्यवाद मानतो सन्मान प्रमोद सावंत रवी चव्हाण आमचा उदय सामंत आमचा किरण सामंत आणि केसरकर साहेब या सर्वांचा मी आणि आमचे निकम साहेब निकांत साहेब यांचा मी अतिशय ऋणी आहे या ठिकाणी दाखल केलेली गेलेली आहे आणि हे उमेदवारी दाखल करत असताना माझ्यासोबत उपस्थित असलेले गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत सन्मानिय रवींद्र चव्हाण सन्माननीय दीपक केसरकर सन्मानिय किरण सामंत हे सर्वजण उपस्थित होते आणि त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हजारोनी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होती होते मी सर्वांचा अतिशय आभारी आहे एवढ्या मोठ्या संख्येने भर उन्हामध्ये ते आले मला पाठिंबा दिला मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे मी भारतीय जनता पक्ष आणि सन्मानिय एकनाथजी शिंदे आणि अजित पवार या पक्षाची महाआघाडीचा उमेदवार आहे आणि भारतीय जनता पक्षाने मला ही उमेदवारी दिली म्हणून मी माननीय नरेंद्र मोदीजी माननीय अमितजी शाह आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय नड्डाजी आणि देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय ऋणी आहे मी फॉर्म भरला एवढ्या मोठ्या संख्येने पाठिंबा मिळत आहे नक्कीच मी मोठ्या मताधिक्याने अडीच तीन लाख मताधिक्यांनी निवडून येईल असा माझा विश्वास आहे त्यामुळे आज उन्हामध्ये पण असंख्य कार्यकर्ते उपस्थित राहिले गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत उपस्थित राहिले यामध्ये रवींद्र चव्हाण दीपक केसरकर आणि किरण सामंत या, या सर्वांनी मला अभिप्रेत तसं सहकार्य दिलं मी त्यांचा अतिशय ऋणी आहे त्याचप्रमाणे आपण सर्वांनी या रॅलीमध्ये म्हणा फॉर्म भरताना म्हणा जे वातावरण पाहिजे होतं ते तुम्ही उपस्थित राहिले आणि ते वातावरण बनलं आहे त्याचं तुमचंही धन्यवाद well i then then it